आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदा पावसाचे आगमन मेमध्येच झाले असून गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचणे, रस्त्यावर खड्डे निर्माण होणे आणि वाहतुकीला अडथळा येणे अशा समस्या उभ्या राहिल्या आहेत. जोरदार पाऊस पडत असल्यामुळे कर्जत शहरातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या श्रीराम पुलावर, दहिवली येथील संभाजी महाराज स्मारकाजवळ तसेच रेल्वे पुलावर मोठे खड्डे पडले होते. या खड्ड्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता, तसेच अपघातांचा धोका देखील वाढला होता. या परिस्थितीची तात्काळ दखल घेत कर्जत नगर परिषदेचे नगरसेवक संकेत भासे यांनी पुढाकार घेत पुलावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तत्परतेने आज पुलावरील धोकादायक खड्डे बुजवले. आता खड्डे बुजवल्यामुळे येथील वाहतूक सुरळीत होणार असून अपघातांचा धोका टळणार आहे. संकेत भासे यांनी नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ उपाययोजना केल्याने त्यांचे आता कौतुक होत आहे. दरम्यान नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अशा प्रकारच्या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करणे हे आमचे कर्तव्य असून भविष्यातही जनतेला केंद्रस्थानी ठेवून विकास कामे सातत्याने राबवली जातील, असं त्यांनी यावेळी सांगितलं.